JCBच्या बकेटमध्ये बसून आता गरोदर मातेला रस्ता पार करण्याची वेळ आली आहे. Gadchiroli जिल्ह्याच्या भामरागडमधील हा धक्कादायक असा प्रकार उघडकीस आलाय. आलापल्ली ते भामरागड राष्ट्रीय महामार्गावर ऐन पावसाळ्याच्या तोंडावर बांधकाम सुरू करण्यात आलंय. मात्र रहदारीसाठी पर्यायी मार्ग मजबूर न केल्यानं मुसळधार पावसामुळे पर्यायी मार्ग वाहून गेल्याचं पाहायला मिळतंय आणि याचाच फटका या गरोदर मातेला बसला असून तिला जीव धोक्यात घालून हा रस्ता ओलांडावा लागलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्यासोबत आहेत. आशिष, हा धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल.
गौरी, नक्कीच Gadchiroli जिल्ह्याच्या भामरागडमधील हा धक्कादायक प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. चक्क JCBच्या बकेटमधून गरोदर मातेला रस्ता पार करण्याची नामुष्की आता ओढवली आहे. मुख्य म्हणजे ऐन पावसाळ्याच्या वेळेस जे आहे ते रस्त्याचे आणि पुलाचे काम सुरू केल्यामुळे आता नागरिकांना याचा फटका बसत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापूर्वीच आपण बघितलं होतं की एका वडिलांनी चक्क आपल्या खांद्यावर आपल्या 3 वर्षाच्या मुलीला इस्पितळात दाखल केलेले होते.
हो. हम्म हम्म
आणि मुख्य म्हणजे हा जो क्षेत्र आहे तो अहेरी विधानसभा क्षेत्र अंतर्गत येत असलेल्या Gadchiroli जिल्ह्यातील धर्मराव बाबा आत्राम जे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत त्यांचं क्षेत्र आहे.
हम्म हम्म
आणि अजूनही या क्षेत्राच्या रस्त्याची आणि पुलिया जे आहे खूप सारे ते अजूनपर्यंत रस्त्यावर नसून त्याच्यामुळे लोकांना रहदारीचा खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
हो, नक्कीच आशिष, धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. आपण त्या संदर्भातील दृश्य सुद्धा पाहू शकतो. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. Gadchiroli मध्ये हा प्रकार घडलेला आहे. JCBच्या बकेटमध्ये बसून गरोदर मातेला आता रस्ता पार करण्याची ही वेळ आल्याचं पाहायला मिळत आहे. जीव धोक्यात घालून ही महिला रस्ता ओलांडताना आपल्याला पाहायला मिळते. धक्कादायक असा हा प्रकार घडलेला आहे Gadchiroli मध्ये.